आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
सेवा आहे श्रीरामपूर ते नाशिक, ही बंद झालेली सेवा खरं तर 8-9 पहिल्यापासून सातत्याने तळेगाव भागात येणं झालं की प्रत्येक गावातले कार्यकर्ते म्हणा, महिला वर्ग म्हणा, विद्यार्थिनींचा जास्त आग्रह असायचा की ताई आमची बस बंद झाली आहे, आम्हाला शाळेत जायला, कॉलेजला जायला अडचणी येत आहे. तर वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा करून जे काय आपलं म्हणणं आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील असतील, त्यांच्याकडे त्यांनी वेळोवेळी मागणी करून पाठपुरावा करून बस चालू करण्याबाबत सांगितले. नक्कीच या सगळ्यांचा विचार करता आपण ही बस सेवा चालू केली आहे आणि ही चालू झाली बस सेवा, या सेवेचा फायदा सर्व नागरिकांनी, महिलांनी आणि विशेषतः जे काय विद्यार्थी आहेत शाळेतले त्यांनी घ्यावं. कारण की तळेगाव पासून श्रीरामपूरला, लोणीला जाणं, दवाखान्यासाठी, नाशिकला हॉस्पिटलसाठी जाणं किंवा विद्यार्थ्यांसाठी जाणं फार फायद्याचं आहे ही गोष्ट. आणि जाताना ह्या मार्गावर 10-12 गावं येतात, तर त्या प्रत्येक गावाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. विद्यार्थ्यांच्या समस्या सुटल्यात. आता महिला वर्गांनाही जे काय अर्ध तिकीट का म्हणता मोफत सेवा, त्याबद्दलही त्यांचं समाधान होणार आहे. ज्येष्ठांचंही सगळ्यांचं समाधान याच्या मार्गे होणार आहे. अशी सातत्याने ही सेवा योग्य ते त्यांना मंडळाला हे करून दिलं तर नक्कीच जे तुमच्या मागण्या पुढच्या आहे की 2-3 बसेस अजून, तर आपण त्याही त्याच्यासाठी प्रयत्न करू. पण त्यासाठी तुम्ही सर्वांनी ही सेवा चालू झाली आहे याचं वेळोवेळी सर्व विद्यार्थ्यांना सांगून त्यांचे जे पासेस वगैरे काय आहे शाळांसाठी म्हणा कसं काय, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना ह्या सुविधेचा फायदा घेण्यासाठी सांगा व त्यासाठी जे काही सर्व पाठपुरावा करून भाऊंनी जे काही गुंड साहेबांना सांगितले त्याबद्दलही साहेबांचं आभार मानते आणि साहेबांनी असंच आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा करते. जय श्रीराम.
आज खऱ्या अर्थाने तळेगाव मार्गावरील जे काही गावं आहेत त्या सर्व गावांची मागणी होती श्रीरामपूर मार्गे नाशिकला जाऊन, ती 6 वर्षापासून त्यांची मागणी होती, पण ती काय पूर्ण होत नव्हती. परंतु वेळोवेळी त्यांची पाठपुरावा केल्याने सदर म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपले संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री अमोलजी खताळ साहेब पाटील या दोघांच्या विशेष प्रयत्नातून ही सदरची गाडी चालू झाली. त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांनी ह्या गाडीसाठी चालू करण्यासाठी प्रयत्न केले. निश्चितच या गाडी करिता या लोकांनी जे प्रयत्न केला, माझा सर्वांना एवढंच आवाहन राहील की सदरच्या बसने प्रवास करावा व एसटी महामंडळाला उत्पन्न मिळवून द्यावे आणि जास्तीत जास्त महिला प्रवासी, त्यानंतर आपले अमृत ज्येष्ठ नागरिक, तर ज्येष्ठ नागरिक यांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा आणि अशीच उत्तरोत्तर आपण अजून 2-3 गाड्या चालू करू शकू.
प्रवास करावा, तिकीट.
अशा पद्धतीने सर्वांनी या गाडीतून प्रवास करून महामंडळाला उत्पन्न द्यावे आणि मी सर्वांचे आभार मानतो. त्यांनी या गाडीसाठी प्रयत्न केले आणि आम्हालाही ते सेवा करण्याचा संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार.